नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या 13व्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
करवीर महात्म्य ग्रंथात उल्लेख असलेल्या अनेक प्राचीन शिवलिंगापैकी एक म्हणजे ब्रह्मेश्वर लिंग. काशीखंडातल्या कथेप्रमाणे काशीमध्ये असणारा ब्रह्मेश्वर हा विश्वेश्वराचा कथावाचक मानला जातो. असा हा ब्रह्मेश्वर, या ब्रह्मेश्वराच्या मंदिराचं सुंदर वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराची रंगशिळा. पाठीवरती कासव असणारी ही रंगशिळा साधारणपणे 2 ते 3 फुटापेक्षा जास्त व्यासाची.
नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या 13व्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत शिवाजी पेठेतील ब्रह्मेश्वर मंदिरामध्ये.
याआधी आपण या सिरीजमध्ये 12 मंदिरं पाहिली. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, नक्की चेक करा. आणि या मंदिरांबद्दल आपल्याला माहिती दिली ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर सरांनी.
नमस्कार. करवीर महात्म्य ग्रंथात उल्लेख असलेल्या अनेक प्राचीन शिवलिंगापैकी एक म्हणजे ब्रह्मेश्वर. या क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी ज्या देवतेनं तप केलं त्या देवतेनं स्वतःचं लिंगस्थापन केलेलं आहे, हे आपण पूर्वीच्या भागांमध्ये बघितलेलं आहे. त्याप्रमाणे साक्षात ब्रह्मदेवाचं लिंगरूप म्हणजे हा ब्रह्मेश्वर. काशीखंडातल्या कथेप्रमाणे काशीमध्ये असणारा ब्रह्मेश्वर हा विश्वेश्वराचा कथावाचक मानला जातो आणि त्यालाच अनुसरून आपण जर करवीर महात्म्याचा विचार केला तर करवीर निवासिनीच्या सन्मुख असणारा म्हणजे करवीर निवासिनीच्या समोर असणारा हा विश्वेश्वर तिचा कथावाचकही म्हणतात. असा हा ब्रह्मेश्वर, या ब्रह्मेश्वराच्या मंदिराचं सुंदर वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराची रंगशिळा. पाठीवरती कासव असणारी ही रंगशिळा साधारणपणे 2 ते 3 फुटापेक्षा जास्त व्यासाची. आणि त्याचबरोबर या रंगशिळेनंतर अंतराल मंडप, त्या मंडपामध्ये नंदी विराजमान आहे आणि गर्भागारामध्ये विराजमान आहे भगवान ब्रह्मेश्वर. पाठीमागं देवकोष्ठामध्ये अंकुश, पाश आणि वरद आणि मोदक धारण करणारी गणरायाची सुंदर अशी प्रतिमा. ब्रह्मेश्वर म्हणजे ज्या ठिकाणी ब्रह्मदेवानं तप केलं आणि त्या तपाचं तेज धारण करणारा हा ईश्वर अर्थात ब्रह्मेश्वर. शिवाजी पेठेतला असणारा हा ब्रह्मेश्वराचं स्थान अतिशय प्राचीन असं स्थान मानलं जातं. शांत, सुंदर, अगदी भर वस्तीत असूनही अगदी निवांत असणाऱ्या या शिवमंदिरामध्ये शिवाचं दर्शन घेणं म्हणजे एक पर्वणीच आहे.